नमस्कार शेतकरी मित्रांनो, मकाची वाढीची अवस्था असताना आणि पाऊस बुरबुर येते फक्त, त्यामुळे जेवढी पाण्याची गरज पाहिजे मका पिकाला ती गरज भागणार नाही, म्हणून शेतीला पाणी खालून पाटपाणी देतोय. हे पहा, हे मका पीक आहे, मोटर चालू आहे. नियमित शेणखताचा वापर, सेंद्रिय निविष्ठांचा वापर, यामुळे आज बघा चांगले बारीक निरीक्षण केले असता गांडोळांची संख्या तुम्हाला दिसते. हे बघा, हे गांडूळ आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात गांडुळांची संख्या दिसती. हे बघा, हे पाणी आहे आणि हे पाण्यामध्ये गांडूळे आहे. मग यालाच म्हणायचं का सेंद्रिय शेती.